आजनगाव येथे घराला आग, कापूस, सोयाबीन व शेती उपयोगी साहित्य जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. WARDHA जिल्ह्याच्या सेलू तालुक्यातील दहेगाव नजीक असलेल्या आजनगाव येथे घराला आग लागल्याने कापूस आणि सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असल्याची घटना घडली आहे. आजनगाव येथील शेतकरी निलेश पुरुषोत्तम पांबरे याने कापूस व सोयाबीनाचे उत्पादन घरातील बाजूच्या खोलीत ठेवले होते. आजनगाव येथे दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास गाव सामसूम असताना रस्त्याने जाणाऱ्या लोकांना घरातून धूर निघत असल्याचे दिसून आले. काही क्षणातच आगीने भडका घेत घरानेही पेट घेतला. गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. आगीची माहिती सिंदी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशमन मार्फत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत घर आणि घरात ठेवून असलेला कापूस जळून खाक झालाय. यात 50 पोते सोयाबीन व शेती उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाले. शेतकऱ्याचे सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी दहेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून नोंद घेतली आहे.